ऑफिसला जाण्यासाठी अनेक जण टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या वापरतात, पण अनेक जण बसने देखील दररोज ऑफिसला जातात. पण जर अंतर जरा जास्त असेल तर ट्रेनने देखील अनेक जण प्रवास करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, एक महिला दररोज ऑफिसला जाण्यासाठी two wheeler, four wheeler, bus, railway या सगळ्यांच्या पुढे जाऊन विमानाने प्रवास करते. दररोज ऑफिसला ये जा करण्यासाठी मलेशियात राहणाऱ्या भारतीय वंशाच्या महिला रचल कौर विमान प्रवास करतात. त्या दररोज 600 किलोमीटर इतका प्रचंड प्रवास करतात. म्हणूनच दररोज ऑफिसला जाण्यासाठी विमानानं प्रवास करणाऱ्या या रचल कौर कोण आहेत तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. मलेशियात राहणाऱ्या रचल कौर सध्या सोशल मीडियावर चांगल्याच चर्चेत आहे. सहसा लोक आपल्या कामाच्या ठिकाणाहून सोयीच्या अंतरावर घर घेणं पसंत करतात. ऑफिस दूर असेल तर प्रवासासाठी खासगी वाहन किंवा सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय निवडतात. पण रोज ऑफिसला जाण्यासाठी तब्बल 600 किलोमीटरचा प्रवास रचल कौर विमानानं करतात. रोज ऑफिसला जाण्यासाठी विमान प्रवास म्हणजे भरपूर पैसे खर्च होत असतील असं अनेक जणांना वाटेल, पण रोज विमान प्रवास करून देखील रचल कौर पैसे वाचवतात. तर या विमान प्रवासाचा खर्च ऑफिसच्या जवळ घर घेण्यापेक्षा कमी असल्याचं देखील त्यांचं मत आहे. आणि शिवाय यामुळे त्यांच्या मुलांना सुद्धा त्यांना वेळ देता येतो. त्यामुळे त्या अतिशय आनंदाने दररोज 600 किलोमीटरचा प्रवास करतात. घर आणि ऑफिस एकत्रित सांभाळणाऱ्या रचेल यांची गोष्ट सगळ्यांनाच थक्क करणारी आहे. मलेशियात राहणाऱ्या रचल कौर भारतीय वंशाच्या आहेत. त्यांचं घर व ऑफिसमधील अंतर हे जवळपास 600 किलोमीटर एवढं आहे. आपल्या मुलांना वेळ देता यावा यासाठी त्या एवढा मोठा प्रवास करतात. तर वर्क फ्रॉम होमचा पर्याय असताना देखील घरून नीट काम होत नाही. ऑफिसमध्ये योग्यरित्या काम करता येतं, तिथे काम करण्याची चांगली मनस्थिती निर्माण होते असं देखील त्या म्हणतात. आणि म्हणूनच रोज त्या तब्बल 600 किलोमीटरचा प्रवास करतात. ऑफिस आणि मग परत घरी येऊन मुलांना वेळ देतात. हे सगळं ते त्यांच्या 2 मुलांसाठी करतात, त्यांना वेळ देता यावा म्हणून करतात. तर रोज 600 किलोमीटरचा प्रवास करताना रचेल यांची मोठी तारेवरची कसरत होते. सकाळी 4 वाजल्यापासून त्यांच्या दिवसाची सुरुवात होते. सकाळी 5 वाजता त्या घरातून बाहेर पडतात. त्यानंतर 5:55 त्या फ्लाईटने निघतात आणि 8 वाजता ऑफिसला पोहोचतात. आणि ऑफिस संपवून त्या पुन्हा रात्री विमानाने 8 वाजता घरी परततात. सुरुवातीला त्या कुआलालंपूरला राहत होत्या आणि फक्त शनिवार रविवार त्या घरी जायच्या. पण कुआलालंपूरमध्ये राहणं खूप महाग होतं. दर महिन्याला त्यांना सरासरी 475 US dollar एवढा खर्च होता. पण आता रोज विमानानं प्रवास करून देखील त्यांना फक्त 316 US dollar एवढाच खर्च होतो, ज्यातून त्यांची बचत तर होतेच, पण मुलांना देखील त्यांना वेळ देता येतो. त्यामुळे या प्रवासामुळे त्या आनंदी असल्याचं स्वतः सांगतात. तर यावर तुमचं मत काय? तुम्ही रोज ऑफिसला जायला किती किलोमीटरचा प्रवास करता ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.